नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. चला तर आज एक तुमच्यासाठी एकदम नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर जेव्हा कधी घरात भाजीला काही नसतं ना, तर त्यावेळेस काय करायचं, तर त्यासाठीच खास हा व्हिडिओ आहे. तर तुमच्याकडे घरात तुम्ही उन्हाळं वाळवणं करून ठेवतात ना, तर त्यातल्याच एका वाळवणापासून आज तुम्हाला मी भाजी करून दाखवणार आहे, म्हणजेच ज्वारीच्या कुरड्याची भाजी. तर ज्वारीच्या कुरड्या कशा बनवल्या तर त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. तर कुरड्याची भाजी करण्यासाठी आपल्याला इथे सुरुवात आधी तेल घ्यायचं आहे. तर तेल इथे थोडंसं भा कुरड्याच्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं तरच ती चांगली लागते. तर त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे आहे. तेल चांगलं तापलं की जिरे आणि मोहरी टाकायची. त्यानंतर यामध्ये थोडासा आपल्याला लसूण टाकायचा आहे, चार पाच कांड्या लसणाच्या आणि दोन हिरव्या मिरच्या आणि पाच सहा आपले कढीपत्त्याची पानं टाकायची. तर अशा प्रकारे आपल्याला याची कडकडीत अशी फोडणी करून घ्यायची आहे. तर ही भाजी मी लोखंडी तव्यावरच करणार आहे, कारण लोखंडी तव्यावरच्या भाजींना खूप चव पण येते, म्हणजे टेस्ट पण खूप छान येते आणि त्यामुळे आपल्या पोटात आयर्नचं प्रमाण पण जातं. यामुळे आपल्याला अशा लोखंडी भांड्यांमध्ये जर भाज्या केल्या ना तर आयर्न आपल्या शरीरात भरपूर जातं, म्हणून नेहमी शक्यतो भाज्या लोखंडी या भांड्यांमध्ये जास्तीत जास्त करा. आता त्यासाठी मी इथे दोन कांदे घेतलेले आहे बारीक उभे कापून, जसे आपण भाज्यांना कापतो ना तसेच अगदी बारीक उभे कापून घेतलेले आहे. तर तुम्हाला चौकोनी कापायचे असेल तर चौकोनी पण कापा, पण कुरड्या कशा लांब लांब असतात ना, तर कांदेसुद्धा असे लांब लांब कापले ना तर त्यामध्ये तुम्हाला समजणार पण नाही की आपण त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने जर भाजी केली ना तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही की ही कुरड्याची भाजी आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की पावसाळ्यात सुद्धा कधी कधी आपल्याला भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो ना, तर काहीतरी वेगळं खायचं असेल तर तुम्ही अशी कुरड्याची भाजी असेल, तुमच्याकडे ज्वारीची नसेल तर तुम्ही गव्हाची सुद्धा अशी करू शकता. आता त्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. मसाले सुद्धा खूप कमी लागतात यासाठी. तर थोडीशी हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि थोडीशी धना पावडर, पाव चमचा फक्त धना पावडर टाकलेली आहे. तर आता हे मसाले आपल्याला कांद्यामध्येच परतवून घ्यायचे आहे. तर इथे बघा मी ज्वारीची कुरडई बनवल्या होत्या ना, तर त्या काय केल्या पाण्यामध्ये भिजत ठेवल्या एक दहा ते पंधरा मिनटं आणि त्यानंतर त्या चाळणीमध्ये निथळून घेतल्या, त्यातलं सगळं पाणी काढून टाकलं आणि कोरड्या करून घेतल्या. तर एकदम अशा मोकळ्या सुटसुटीत, अगदी शे आपल्या मॅगीपेक्षाही मोकळ्या सुटसुटीत होतात. आता याला आपल्याला परतवून घ्यायचे आहे. तुम्हाला जर थोड्या ओलसर करायचे असेल तर तुम्ही थोडंसं यामध्ये एक कपभर पाणी टाकू शकता, पण सुकी करायची असेल तर तुम्हाला याच्यात पाणी वगैरे टाकायची गरज नाही आणि ही कोरडीच चांगली लागते भाजी खायला.
आणि कुरडईची जी भाजी आहे ना, जर तुम्ही कढी केली ना कधी तर त्याबरोबर करून बघा, एकदा नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे अशी क कढी कुरडईची कॉम्बिनेशन माझ्या सुनबाईला खूप आवडतं, तर आमच्याकडे नेहमीच होते अशी. तर मी कधी गव्हाच्या करते, कधी ज्वारीच्या करते. तर ज्वारीच्या क कुरड्या कशा बनवायच्या तर त्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, चॅनलवर जाऊन नक्की बघा. एक पाच मिनटं फक्त झाकण ठेवायचं, एक वाफ द्यायची आणि दा शिजू शिजले आहे की नाही बघायचं फक्त. आणि वरतून थोडीशी आता यावर थोडेसे आपल्याला टमॅटो आणि हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि शेवटी आपल्याला टमॅटो आणि कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर तुम्हाला टमॅटो आधी शिजवून घ्यायचे असेल तर तुम्ही कांद्यामध्ये शिजवून घेऊ शकता, पण मी वरतून टाकलेले आहे. तर असे कच्चे टमॅटो थोडेसे वरतून टाकले ना तर खूप छान लागतं. आणि आता इथे आपल्याला कान टमॅटो आणि कोथिंबीर टाकल्यानंतर थोडीशी परतवून घ्यायची आहे आणि लगेचच इथे गॅस बंद करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपली झटपट होणारी कुरडईची भाजी तयार झालेली आहे. तर आता इथे आपण ताट करणार आहे. दुपारच्या जेवणासाठी मी इथे कढी बनवली होती ना, तर त्यामध्येच ही कुरडईची भाजी बनवली. तर तुम्हाला आधीच मी सांगितलं होतं की कढीबरोबर कुरडईची भाजी खूप छान लागते. आणि छोले पण केले होते थोडेसे, तर छोलेसुद्धा छोल्यांचासुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर पुन्हा मी एकदा तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवेल. आता इथे कुरडईची भाजी जी आता बनवली आहे ना ती आपण इथे टाकली आहे. बघा किती मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आणि तुम्हाला जर ओलसर पाहिजे असेल तर तुम्ही पाणी टाकून करू शकता. आणि त्यामध्ये मी ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. तर ज्वारीच्या भाकरी कशा बनवायच्या तर मी सात पद्धतीच्या भाकरीचे प्रकार आपले महाराष्ट्रीयन टाकलेले आहे चॅनलवर, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. त्याबरोबर सॅलेड, काकडी आणि टमॅटो, गाजर असे तुम्ही खाऊ शकता. दुपारच्या जेवणात असं ताट जर बनवलं ना तर पोटभरीचं जेवण असं तयार होतं. तर असं ताट भरलेलं जेवण असलं ना तर खायलासुद्धा छान वाटतं. तर अशा प्रकारे आपलं हे दुपारचं जेवण तयार झालेलं आहे. तर आता इथे माझी सूनबाई आल्यामुळे असं मला भरपूर जेवण असं बनवायला लागतं सगळं, एक सुकी भाजी, एक पातळ भाजी. तर अशा प्रकारे आपलं
पूर्ण थाळी बघा इथे कढी बनवलेली आहे, छोले बनवलेले आहे, तर एक सुकी भाजी म्हणजे कुरडईची भाजी तुम्हाला दाखवली ती बनवलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरी. तर ह्या ज्वारीच्या भाकरी मऊ लुसलुशीत कशा बनवायच्या तर त्याचाच व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. सात प्रकारच्या भाज्या बनवलेल्या आहे तर आणि त्यामध्ये सॅलेड पण. असं संपूर्ण जेवण जर ताटात असलं ना तर जेवणसुद्धा भरपूर जातं. तर अशा प्रकारे आपलं हे जेवण जेवणाची थाळी तयार आहे, ती नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि पुन्हा एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.